नमस्कार मित्रांनो, PT Marathi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या महागाईच्या काळामध्ये आपल्या सर्वसामान्य कुटुंबासाठी गॅस वापरणं अत्यंत महागाईचं ठरत आहे. तर अशातच सर्वसामान्याला परवडेल असा solar panel चा स्टोव, म्हणजे सोलरवरती जो स्टोव बनवलेला आहे, म्हणजेच उन्हावरती जो गॅस बनवलेला आहे, स्टोव बनवलेला आहे, आपल्या केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने तो लाडक्या बहिणीला देण्यासाठी बनवलेला आहे. तर हा गॅस नेमकं कोणाकोणाला मिळणार आहे आणि याच्यासाठी कुठे अर्ज करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर हा गॅस म्हणजे स्टोव, जो सोलरवरती जो स्टोव आहे तो दिवसभर सूर्यप्रकाशावर आपल्याला चार्जिंग होणार आहे आणि संध्याकाळी आपल्याला त्याचा उपयोग त्या ठिकाणी करता येणार आहे. तर यासाठी हा जो सोलरवरती चालणारा स्टोव आहे त्यासाठी आपल्याला या वेबसाईटवरती आपल्याला अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर व्हिडिओला जराही स्किप न करता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर का चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आपण अशा शेतीविषयी व सरकारी योजनेविषयीची माहिती या चॅनलवरती नेहमी अपलोड करत असतो. तर आपला जराही वेळ वायाला न घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आपण बघू शकता, सर्वात प्रथम मी गुगलवरती सर्च केलं होतं solar gas stove government scheme. आपण सुद्धा असं या ठिकाणी सर्च करू शकता किंवा ही जी वेबसाईट दिसते आपल्याला याच्यावरती सुद्धा तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. जे पोर्टल दिसते आपल्याला सूर्य नूतन म्हणून, यावरती सुद्धा तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता. मी अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्च केलं होतं. तर आपण बघू शकता वरती Indian oil corporation LTDचं आहे, याच्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता 1 2 3 4 5 6 7 7 कंपन्या या ठिकाणी हे solar चुला या ठिकाणी आपल्याला पुरवणार आहे. या पद्धतीनं बघू शकता आपण, अशा पद्धतीचा तो चुला म्हणजेच गॅस शेगडी असणार आहे. त्याचबरोबर इथं दाखवते त्या पद्धतीने आपण इतक्या वस्तू आपण या ठिकाणून बनवू शकतो. इतक्या भाज्या वगैरे जे काय आपले पदार्थ आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो. त्यानंतर वरती स्क्रोल केल्याच्यानंतर आपण बघू शकता सिंगल शेगडी, डबल शेगडी अशा पद्धतीचं या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर आपण इथं खाली बघू, या ठिकाणी खाली बघताय click here for pre booking, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपण बघू शकता आपलं या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचं आहे. काय जे असतील ते आपलं संपूर्ण नाव टाकायचं आहे. आपली ईमेल ID टाकायची आहे, ईमेल ID टाकायची आहे. त्यानंतर सिलेक्ट स्टेट सिलेक्ट करायचं आहे. एक्झाम्पल मी इथं नाव टाकतो, नवीन या ठिकाणी ईमेल ID टाकायची आहे. त्यानंतर आपलं स्टेट या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर फॅमिली म्हणजे आपल्या फॅमिलीत किती लोक राहतात ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे सोलारचं जे पॅनल लावणार आहे आपल्या छतावरती म्हणजे घरावरती जे पॅनल लावणार आहे तर त्यासाठी 2 मीटर इतकी जागा त्या ठिकाणी लागणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी 2 मीटर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. जर आपण जरा नॉट अवेलेबलवरती क्लिक केलं तर ते असं गृहीत धरते की तुमच्या छतावरती solar panel लावण्यासाठी जागा नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी बघतोय आपण, त्यानंतर आपण अगोदर बघितलं होतं 7 कंपनीपैकी कंपनीचं नाही बी सिलेक्ट केलं तर चालतं. त्यानंतर आपला या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आपण कुठल्या तालुक्या जिल्ह्यामध्ये राहतो ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. बघू शकता आपण. त्यानंतर या ठिकाणी दाखवतं आहे की आपण एका वर्षामध्ये किती सिलेंडर वापरता, म्हणजे जे आपल्या अगोदर आपल्या घरामध्ये जे गॅस आहे त्याचे सिलेंडर आपल्याला एका वर्षामध्ये किती लागते त्याची क्वांटिटी या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. साधारणतः मला 3 लागते, त्या हिशोबाने आपण इथं 3 टाकू. आणि नंबर ऑफ बर्नर यासाठी आपल्याला सिंगल बर्नरचं जे बुक करायचं आहे गॅस शेगडी, ती सिंगल बर्नरची पाहिजे की डबल बर्नरची पाहिजे ते या ठिकाणी आपल्या हिशोबाने आपण सिलेक्ट करू शकता. आता मी डबल बर्नरची करतो. तर अशा पद्धतीने सविस्तर माहिती सबमिट करून आपण या ठिकाणी याला सबमिट करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला फक्त एक्झाम्पलसाठी हा व्हिडिओ बनवण्यासाठी हा फक्त एक्झाम्पल केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी सबमिट होत नाही, कारण की जीमेल ID वगैरे मी या ठिकाणी बरंचसं काही. पण अशा पद्धतीने आपण ही सर्व माहिती आपल्याला व्यवस्थितरित्या परिपूर्ण भरायची आहे. त्यानंतर सबमिट झाल्याच्यानंतर आपल्याला कंपनीकडून कॉल येईल त्या हिशोबाने, आणि त्यानंतर आपण त्या स्कीममध्ये बसतोय की नाही बसतोय हे सुद्धा आपल्याला सविस्तर त्या ठिकाणी समजणार आहे. जर आपण त्या स्कीममध्ये बसलो तर आपल्याला सरकारकडून काही प्रमाणात त्या ठिकाणी सबसिडी मिळणार आहे. जर आपण त्या स्कीममध्ये बसत नसेल तर आपल्याला 15 ते 20 हजार रुपये या शेगडीसाठी द्यावे लागणार आहे, जर आपल्याला शेगडी घ्यायची असेल तरच, किंवा काही प्रमाणात सबसिडीसुद्धा आपल्याला या शेगडीवरती मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो की मी दिलेली माहिती आपल्याला नक्की समजली असेल. तर अशाच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.